श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे किंक्रांत तसेच कर. आता या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्यांचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागते. भरपूर वेळा आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली तरी पण मला त्याचे फळ काम मिळाले नाही, उलट मला दुष्परिणाम हे भोगावे लागले. तर आता आपण काय जाणून बुजून चूक करत नाही, पण आपल्याला या गोष्टी माहीत नसतात आणि त्यामुळे आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात आणि या चुकांमुळेच आपण केलेलं उपाय असेल किंवा सेवा असेल तर त्याचे फळ हे आपल्याला पाहिजे तसे मिळत नाही. मग आता या करीच्या दिवशी आपण घरामध्ये अशा काही भाज्या आहे की ज्या चुकूनही बनवायच्या नाही आहेत, तसेच असे काही पदार्थ आहेत की ते पदार्थ या दिवशी जर तुम्ही आवर्जून बनवले तर आपली वर्षभराची कटकट असेल, गरिबी असेल, दारिद्र्य असेल तर ते दूर होण्यास मदत होते. आणि या दिवशी काय करावे व काय करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. फार वर्षापूर्वी शंकरासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई. त्यांना मारण्यासाठी देवींनी संक्रांतीचे रूप घेतले होते. या संक्रांती देवीने शंकरासूरला ठार केले आणि लोकांना सुखी केले. संक्रांत देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकारासुराचा नावाच्या राक्षसाला ठार मारला आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केलं. म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. पंचांगात हा दिवस करी दिन म्हणून दाखवलेला असतो. हा दिन शुभ कार्याला घेतला जात नाही. आता या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं, अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलात तरी पण चालेल. आणि या दिवशी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे, 2 थेंब गंगाजल देखील टाकायचे आहे. अगदी आपण मकर संक्रांतीच्या दिवशी, भोगीच्या दिवशी देखील हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं होतं, पण या दिवशी यासोबतच आपण थोडंसं मीठ देखील टाकायचं आहे. यामुळे आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता असते तर ती नकारात्मकता देखील दूर होत असते. तसेच मीठ हे आरोग्याच्या दृष्टीने देखील चांगले आहे, त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण मीठ हे आवर्जून टाकायचं आहे. आता या दिवशी आपण कोणाशीही वादविवाद, भांडण, तंटे हे चुकूनही करायचं नाही आहे. आता आपल्याला आसपास असे काही व्यक्ती असतात की आपलं आणि त्यांचं कधीही पटत नाही. त्या व्यक्तीला जर आपण आपल्यासमोर बघितलं तर आपला राग हा आणखीनच वाढत जातो. अगदी आपला चांगला मूड असला तरी तो मूड खराब होतो. आणि मग अशा व्यक्तींसोबत आपण या दिवशी चुकूनही बोलायचं नाही आहे. त्या व्यक्तीपासून आपण चार हात लांबच राहायचं आहे की ज्यामुळे घरामध्ये भांडण, तंटे, वादविवाद हे होणार नाहीत. आपण या दिवशी घरामध्ये जर भांडण, तंटे, वादविवाद केले तर वर्षभर घरामध्ये कटकटी आणि भांडणतंटे होत असतात. त्यामुळे या दिवशी घरामध्ये चुकूनही भांडण हे करायचं नाही आहे. अगदी घरामध्ये लहान मुले असतील तर त्यांच्यामध्ये देखील आपण या दिवशी भांडणं हे होऊ द्यायची नाही आहेत. या गोष्टींचीही आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता या किंक्रांतीच्या दिवशी आपण फरशी पुसताना पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत की ज्यामुळे देखील आपल्या घरामधील नकारात्मकता, नजरबाधाही दूर होत असते. आणि नजरबाधा ही म्हणजे नक्की कोणती, तर आपल्याला इथे कोणी ना कोणी येत असतं, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल किंवा आपल्या मुलांबद्दल चांगले वाटत असते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील आपल्या मुलांवरती, आपल्या पतीवरती, घरावरती कुठेतरी प्रभाव करत असते आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती ही कुठेतरी खुंटत असते. तर ही जी काही नकारात्मकता, नजरबाधा आहे तर ती दूर होण्यासाठी आपण या दिवशी हा उपाय जरूर करायचा आहे. तर आपण फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये आपण गोमूत्र टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे, तसेच पिवळी मोहरी टाकायची आहे आणि खडे मीठ टाकायचं आहे. या सर्व वस्तू नकारात्मक ऊर्जा ही दूर करत असतात. आता या आपल्याला या सर्व गोष्टी उपलब्ध होतील असं नाही, पण मीठ आणि हळद आपल्या घरामध्ये असतेच. तर या दोन वस्तू टाकून आपण जर फरशी पुसली तर आपल्या घरामध्ये जी काही नजरबाधा झाली असेल, नकारात्मकता असेल तर ती दूर होण्यास मदत होते. तसेच या दिवशी मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि असं पाणी मुख्य दरवाजाच्या बाहेर शिंपडायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आपण एखादे सुशोभित घर बघितलं की आपण आपोआप घराकडे आकर्षित होत असतो. तसेच माता लक्ष्मी देखील त्यामुळे या दिवशी आपण आपल्या घरामध्ये केर कचरा असेल तर तो ठेवायचा नाही आहे. तसेच आपल्या मुख्य दरवाजाला स्वच्छ ठेवायचं आहे, त्याला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालतील आणि एक पावलामध्ये हळद टाकायची आणि दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. आता किंक्रांतीच्या दिवशी कोणतीही शुभकामेही केली जात नाहीत. मग अगदी आपली लग्नाची बोलणी असेल किंवा इतर कोणतीही शुभकाम असो, अगदी गाडी घ्यायची असेल, फ्लॅट बघायचा असेल तर ते देखील आपण या दिवशी चुकूनही करायचं नाही आहे. तुम्ही नंतर जाऊ शकता, पण करीचा दिवस आपल्याला टाळायचा आहे. तसेच आता या दिवशी लांबचा प्रवास देखील टाळावा. अगदी आपल्याला देवाला कुठे जायचं असले तरी लांब जायचं असेल तर तो प्रवास देखील करीच्या दिवशी त्या प्रवासाला सुरुवात करू नये असं म्हणतात. आणि आपल्याला जर जाण्याची वेळ येणारच असेल तर अशा वेळेस पहिल्यांदा नारळ फोडायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या प्रवासाला सुरुवात करू शकता. आता या दिवशी केस देखील आपल्याला कापायचे नाही आहेत किंवा दाढी करणार असाल तर दाढी देखील करायची नाही आहे. अगदी घरातील लहान मुले असतील तर त्यांच्या बाबतीत देखील आपल्याला हा नियम पाळायचा आहे. आता या दिवशी आपण आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू आहेत की ज्या चुकूनही कुणाला द्यायच्या नाही आहेत. आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू असतात की ज्या माता लक्ष्मी स्वरूप असतात आणि आपण जर त्या वस्तू आपल्या घरामधून दिल्या तर आपल्या घरामधील माता लक्ष्मीही निघून जात असते व आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबीही येत असते. आता आपल्याला घरामध्ये मीठ असेल, साखर असेल, तांदूळ असेल, तर या तीन वस्तू माता लक्ष्मी स्वरूप असतात. मग या तीन वस्तू आपण या दिवशी चुकूनही कोणाला द्यायच्या नाही आहेत. तसेच झाडू असेल तर झाडू देखील आपण कोणाला द्यायचा नाही आहे, कारण की झाडू हा साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप असतो. आपण झाडू कोणाला दिला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी माताही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. अगदी तुम्हाला जुना झाडू टाकून द्यायचा असेल तर संक्रांतीचा दिवस चुकूनही निवडायचा नाही आहे. आता या दिवशी मग दारावरती कोणी काही मागण्यासाठी आले तर मग काय करावे? मग अशा वेळेस तुम्ही अन्नदान करू शकता किंवा एखादा ग्लास भरून पाणी देऊ शकता, पण ती व्यक्ती आपल्या दारातून तशीच जाता कामा नये. तसेच आपल्या दाराजवळ जर पाळीव प्राणी आला, मग कुत्रा असेल, मांजर असेल, गाय असेल तर त्यांना देखील हाकलून लावायचं नाही आहे. त्यांच्यावरती देखील आपण या दिवशी काठी उचलायची नाही. मग तुम्ही देखील त्यांना काहीतरी खायला देऊ शकता. पण आपण या दिवशी जेवढं पुण्य करू त्याचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळते. पण जर आपल्याकडून काही चूक झाली तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. या दिवशी दिवसभरामध्ये तुम्ही नामस्मरण करावे. तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता किंवा तुम्ही ज्या देवाला पूजता त्या देवाचं नामस्मरण या दिवशी आवर्जून करायचं आहे. जर केलं तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते आणि आपल्यावरती येणारे संकट हे हळूहळू कमी व्हायला सुरुवात होत असते. आता या दिवशी दूध असेल, दही असेल तर ते देखील आपण कोणाला द्यायचं नाही आहे. तसेच तर आपण संध्याकाळी दूध दही कोणालाही देत नाही, पण या दिवशी अगदी सकाळी देखील दूध दही कोणालाही द्यायचं नाही आहे. आपण जर असे केले तर आपल्या घरामध्ये धनहानी होण्याची दाट शक्यता असते. आता या संक्रांतीच्या दिवशी अशा काही भाज्या आहेत ज्या बनवायच्या नाही आहेत, पण या दिवशी आपल्याला काही पदार्थ जरूर बनवायचे आहेत. तर त्यामध्ये आपण अगदी धिरडे बनवू शकता किंवा भाजी बनवली तरी पण चालेल, कारण की या दिवशी कर ही तळायची असते. मग कुरडई तळू शकता, पापडे तळू शकता किंवा तसेच तळण्याचे जे काही पदार्थ असतील तर ते पदार्थ आपल्याला या संक्रांतीच्या दिवशी आवर्जून तळायचे आहेत. याला कर तळणे म्हणतात. आपण जर घरामध्ये कर तळली तर आपल्यावरती येणारे जे काही संकट आहे तर ते दूर होतात आणि अशी मान्यता आहे. आता आपली आजी देखील नेहमी सांगायची, जेव्हा आपण कर असेल तेव्हा ती कर तळावं लागते. मग आपण संध्याकाळी पहिल्यांदा नैवेद्य देवापुढे अर्पण करायचं आणि मग तुम्ही कोणताही पदार्थ बनवणार असाल, कोणताही तळणार पदार्थ पहिल्यांदा देवापुढे ठेवा आणि त्याच्यानंतर आपण ग्रहण करायचं आहे. या दिवशी मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तसेच कांदा लसूण देखील आपण वर्ज्य करायचा आहे, जेवणामध्ये घ्यायचा नाही, कारण की कांदा लसूण हा देखील तमासिक आहारामध्ये मोडला जातो. तसेच पायदळी पडलेले अन्न असेल किंवा उष्ट अन्न असेल तर ते देखील या दिवशी आपण चुकूनही ग्रहण करायचं नाही आहे. कोणत्या भाज्या आपण या दिवशी घरात बनवायच्या नाही आहेत तर त्यामध्ये आपण दुधी भोपळ्याची भाजी या दिवशी चुकूनही आपण बनवायची नाही आहे.
तसेच या दिवशी आपण मसूर डाळीचा वापर देखील करायचा नाही आहे. लाल मसूर डाळ असते तर तिचा वापर चुकूनही करू नये. तसेच उडीद डाळीचे सेवन देखील आपण या दिवशी करायचा नाही आहे. या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. आपण जर असे केले तर आपण जी काही पूजा केली आहे तर त्या पूजेचे फळ आपल्याला मिळत नाही, उलट दुष्परिणाम हे भोगावे लागतात. तसेच या दिवशी आपण काही व्यक्तींसोबत राहायचं नाही की ते नेहमी दुष्कृत्य करतात किंवा इतरांबद्दल वाईट बोलत असतात. आपण जर त्या व्यक्तींसोबत राहिलो किंवा त्यांच्या इथे जर जेवण केले तर आपण देखील त्यांच्या पापाचे भागीदार होत असतो. शक्यतो या दिवशी आपण कोणाच्याही इथे जेवण हे करायचं नाही, कारण की या आपल्याला जे पुण्य केले आहे ते वाया जातं असं म्हणतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.